आता आपल्या सोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे Sharad Pawar गटाचे युवक अध्यक्ष Prashant Virkar. सर, काय सांगचाल, पवार साहेबांचा आता 12 डिसेंबरला वाढदिवस आहे आणि पवार साहेबांच्या सोबत तुम्ही काम केले, अनेकदा भेटी घेतल्यात, काय अनुभव आले साहेबांच्या कामाच्या पद्धतीविषयी आणि त्यांच्या कार्याविषयी?
आदरणीय साहेबांचा 12 डिसेंबरला वाढदिवस असतो. येत्या वर्षी हा वाढदिवस त्यांचा 84वा वाढदिवस आहे आणि वयाच्या 85व्या वर्षात ते पदार्पण करत आहेत. आदरणीय साहेबांच्या भेटीचा योग मला माझ्या आयुष्यातला पहिला भेटीचा योग माझ्या वडिलांसोबत स्वर्गीय सदाशिवराव पोळतात्या यांच्यासोबत गोविंद बागेत आला. माझे वडील स्वर्गीय सोनबा शेठ विरकर आणि स्वर्गीय सदाशिवराव पोळतात्या यांच्यासोबत मी गोविंद बागेत लहान अगदी 6 वर्षाचा असताना त्यावेळेस गेलो होतो. त्यावेळेस पवार साहेबांना पहिल्यांदा भेटण्याचा आणि पवार साहेबांच्या सहवासात जाण्याची ती पहिली वेळ होती. यानंतर पवार साहेबांबद्दल माझ्या मनात प्रचंड प्रेम आणि आत्मीयता तयार झाली. का कुणास ठाऊक, पण पवार साहेबांबद्दलचं प्रेम दिवसेंदिवस वाढत गेलं. त्यांच्याबद्दलचं वाचन आणि त्यांच्याबद्दल त्यांची जी भाषणं आहेत, त्यांचा जो कामाचा व्याप आहे तो समजून घेण्याची फार मोठी आवड शालेय जीवनापासूनच लागली. त्यानंतर राजकीय जीवनात सक्रिय झाल्यानंतर अनेक वेळा भेटण्याचे योग आले, भेटण्याचे प्रसंग आले. त्यात काही वेळा विकास कामाच्या संदर्भात असो, काही वेळेस सामाजिक जाणीवेतून भेटण्याचा योग आला, तर काही वेळेस कार्यक्रमाच्या निमित्ताने भेटण्याचा योग आला. त्यातलाच एक प्रसंग म्हणजे माझ्या शेतातील एक सेंद्रिय पद्धतीच्या आंब्याच्या बागेतील आंबे घेऊन मी पवार साहेबांना भेटण्यासाठी गेलो असताना पवार साहेबांना आंबे भेट दिल्यानंतर पवार साहेबांनी जी केलेली माझ्या त्या आंब्याच्या बागेची चौकशी असेल किंवा आत्मीयतेनं त्याचे माझ्याकडून घेतलेली माहिती असेल, ते फार मला माझ्या मनाला इतकं भावलं की ते मी शब्दात मांडू शकत नाही. त्याच वेळेस चर्चा करत असताना मी आदरणीय पवार साहेबांना एक गोष्ट माझ्या कौटुंबिक जीवनातील त्यांना सांगितली की साहेब, माझं जसं तुमच्यावर प्रेम आहे त्याच पद्धतीनं माझा भाचा हा 12 डिसेंबरचा त्याचा जन्म आहे आणि मला त्याला तुम्हाला भेटवायचंय. तर साहेबांनी सांगितलं कधीही घेऊन या, मी सुद्धा त्याला भेटण्यासाठी उत्सुक आहे. पण त्याच संबंधानं मागच्या एक 6 महिन्यापूर्वी आदरणीय पवार साहेबांचा मानखटाव विधानसभा मतदारसंघाचा दौरा असताना बिजवडी गावात माझ्या गावात मी पवार साहेबांचं स्वागत केलं आणि त्यावेळेस पवार साहेबांनी त्यांच्या स्मरणात ती गोष्ट होती. त्यांनी मला लक्षात आणून दिलं की तुम्ही मागे भेटला होता त्यावेळेस म्हटला होता की तुम्ही तुमच्या भाच्याला मला भेटवायचं, तो कुठं असतो? तर त्यावेळेस भाचा माझ्या म्हणजे लहान भाचा आहे माझा, एक 2 वर्षाचा, त्याला मी पवार साहेबांना भेटवला. पवार साहेबांनी छानपैकी त्याच्याशी हस्तांदोलन केलं. तो एक प्रसंग खूप असा भावूक आहे, माझ्या जीवनातला तो प्रसंग खूप असा भावूक आहे. त्यानंतर पवार साहेबांचा हजरजबाबीपणा आणि पवार साहेबांचं एक कार्यकर्त्याला सन्मान द्यायचं एक गोष्ट माझ्याबद्दलची नाही, पण माझ्या समोर घडलेली गोष्ट आहे. आताच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये पवार साहेबांची दहिवडी या ठिकाणी सभा असताना पवार साहेबांनी स्टेजवर सगळीकडे नजर टाकली, पण पवार साहेबांनी एक व्यक्ती त्या सगळ्यातून गैरहजर असल्यागत त्या ठिकाणी जाणवली. ती व्यक्ती म्हणजे माण तालुक्यातील धनगर समाजाचे नेते बबनदादा विरकर हे त्या ठिकाणी कुठं उपस्थित दिसत नाहीत. ते आपल्याकडं तिकिटाच्या मागणी संदर्भानं आले होते, हे पवार साहेबांच्या स्मरणात होतं. पवार साहेबांनी त्यावेळेस तिथं उपस्थित असणारे मी असो, तालुकाध्यक्ष बाळासाहेब सावंत असो, प्रभाकर देशमुख साहेब यांच्याकडे विचारणा केली की बबनदादा विरकर कुठं आहेत, त्यांना इथं बोलवा. तर बबनदादा खाली सभेत लोकांच्यात बसलेले, त्या बबनदादांना मंचावर घेतलं आणि त्याची विचारपूस केली. हे एक कार्यकर्त्याला ताकद द्यायचं, कार्यकर्त्याविषयी आत्मममत भाव असणारं एक व्यक्तिमत्व मी दुसरं कुठलंही बघितलं नाही. मी माझ्या जीवनात पवार साहेबांच्या बद्दल अनेक वाचनं केली, अनेक पवार साहेबांच्या बद्दलच माहिती मिळवली. पवार साहेबांनी एवढं अतुलनीय व्यक्तिमत्व दुसरं कुठलं नाही. मी तर माझ्या वैयक्तिक जीवनात पवार साहेबांना दैवत मानतो आणि दैवत मानून मी माझं कार्य करत असतो. पवार साहेबांबद्दल माझ्या मनात, माझ्या कुटुंबात सर्वांना जी आत्मीयता आहे ती खूप मोठी आहे. पवार साहेब आमच्यासाठी खरंच दैवत आहेत आणि या माझ्या दैवताला येणाऱ्या वाढदिवसा दिवशी मी आई तुळजा भवानी चरणी, शंभू महादेवा चरणी एकच प्रार्थना करतो की या माझ्या दैवताला फार मोठं आयुष्य लाभावं आणि जी राजकीय अराजकता आणि संविधानाचा जो काही अपव्यय या राज्यकर्त्यांनी मांडलाय तो संपवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांचा खरा वारसदार, खरा विचारवंत या नात्यानं पवार साहेबांना चांगली ताकद मिळावी आणि देशात आणि राज्यात पुन्हा एकदा पवार साहेबांच्या विचारांचं सरकार यावं.